चांदूर रेल्वे पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या एका मातंग समाजाच्या अल्पवयीन मुलीवर चार नराधमाने केलेल्या अत्याचार व तिला जीवे मारण्याच्या उद्देशाने केलेल्या कृत्याची दखल घेत लहुजी शक्ती सेना पेटून उठली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी आसित कांबळे यांची डॉक्टर रुपेश खडसे, पंकज जाधव, गौरव गवळी, उमेश भुजाडणे, रणजित पाटेकर, विनोद तिरले, संतोष वाघमारे, गजानन ताकतोडे व अनेक लहुजी सैनिकांनी भेट घेऊन सदर प्रकरणामध्ये आरोपींना कठोर शिक्षा व्हावी व पीडित मुलीला संरक्षण मिळावे, न्यायालयात महिला न्यायाधीशामार्फत व जलद गती न्यायालयात प्रकरण चालविण्यात यावे अशा आशयाचे निवेदन देण्यात आले. मातंग समाजावर होणारा अन्याय कदापि सहन करणार नाही, त्यासाठी वाटेल ते करायची तयारी आमची लहुजी शक्ती सेनेची आहे, असे विदर्भ प्रमुख डॉक्टर रुपेश खडसे यांनी म्हटले आहे. सदर प्रकरणात व्यवस्थितरित्या तपास सुरू असल्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी असित कांबळे यांनी सांगितले आहे.
जिल्ह्यातील चांदूर रेल्वे ह्या पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या एका छोट्याशा गावामध्ये एक मातंग समाजाचा कुटुंब राहत होतं. त्या कुटुंबामध्ये 15 वर्षाची मुलगी तिचे आईवडील राहत होते. काही नराधामाने जातीवादी मातंग समाजाच्या मुलीवर अत्याचार नाही करण्याच्या दृष्टिकोनातून तिला जवळपास 500 दिवसा अगोदर त्या मुलीला घेऊन एका शेतामध्ये गेलेत. शेतामध्ये तिच्या तोंडामध्ये रेती टाकली. रेती टाकून तिच्यावर अत्याचार केला. एका आडीपाडीने चार नराधामांनी तिच्यावर सामूहिक बलात्कार केला आणि ही गोष्ट लपवण्यासाठी तिला जीवे मारायची धमकी दिली, परिवाराला जीवे मारायची धमकी दिली. अतिशय निंदनीय घटना असून सर्व तिच्या आजूबाजूचे लोक एकत्र होऊन त्यांना दबवण्याचा प्रयत्न केला, परंतु लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून आज त्याच्यावर उपविभागीय अधिकारी चांदूर रेल्वे पोलीस स्टेशन इथे आम्ही आलो आणि त्याच्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी मजबूर केला आणि गुन्हे दाखल केलेत. जर ह्या नराधामांना तात्काळ ह्या ट्रॅक कोर्टामध्ये टाकून त्याच्यावर फाशी शिक्षा झाली पाहिजे, त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि त्या पीडित महिलेला न्याय मिळाला पाहिजे, त्या घरामध्ये एखाद्या कुटुंबाला नोकरी मिळाली पाहिजे, अशा तऱ्हेची आमची मागणी आज लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून आशिषजी कांबळे IPS यांना आलो होतो, पण आशिषजी कांबळे आम्हाला पाणी वेळसुद्धा दिला नाही. परंतु आता जर ह्या कुटुंबाला, मातंग समाजाच्या कुटुंबाला जर न्याय मिळाला नाही तर संपूर्ण जिल्हाभर आंदोलन करणार आहे आणि आंदोलन जर ते ऐकलं नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर मातंग समाजाची लहुजी शक्ती सेना ही आपल्या स्टाईलनं आंदोलन करून इच्छा सरकारला सळो की पळो करणार नाही. कारण आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आणि मुख्यमंत्री चांगलेले आहेत. बहीण लाडकी म्हणता एका बाजूला आणि बहिणीवर अत्याचार होत आहे, बहिणीवर चार चार लोक संभोग करतात आहे, नैसर्गिक संभोग करत आहे. आज आम्ही खपवून घेणार नाही. आणि तेव्हा जास्तीत जास्त मातंग समाजावर अन्याय होत आहे. मातंग समाजाने अन्याय किती भोगावा? कुठे कुठे लोक मातंग समाजाला गू चारतात, मातंग चारतात, अन्याय करतात. आज आमच्या महिला बहिणीवर 15 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार केलेला आहे. ही काळीमा फासणारी गोष्ट आहे. जर ह्या SDOPOनी आणि PSIनी, PIनी जर आमचं तात्काळ त्याच्यावर कठोर कारवाई केली नाही तर आम्ही वेगळ्या पद्धतीचे आंदोलन करून ह्या सरकारला सळो की पळो करणार नाही.
सर्वांना सप्रेम जय लहुजी, जय भीम, जय महाराष्ट्र. खऱ्या अर्थानं चांदूर रेल्वे या तालुक्यामध्ये आमच्या एका गरीब मातंग समाजाच्या कुटुंब गावामध्ये राहतो. त्यामध्ये एक 15 वर्षाची मुलगी, अल्पवयीन मुलगी, ते गावातील काही जातीवादी गुंड प्रवृत्तीच्या लोकांची तिच्यावरती नजर होती आणि 29 तारखेच्या रात्री ही घटना त्या मुलीला त्यांनी किडनॅप करून गाडीवर बसून गावाच्या शेताच्या कडेकडे दूर नेऊन तिच्यावर आळीपाळीने सामूहिक बलात्कार केला. खऱ्या अर्थानं आता लाडकी बहीण ही मुख्यमंत्र्यांची उपमुख्यमंत्र्यांची योजना आहे. लाडकी बहीण पण इकडे मातंग समाजाच्या एका बहिणीवरती एवढा प्रचंड अन्याय होतो आहे, याच्याकडे देखील मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी बघितलं पाहिजे. याचबरोबर देशाचे केंद्रीय मंत्री, गृहमंत्री आदरणीय अमितजी शहा जर हे मुलीला जर बलात्कार करून तिला जर मारून टाकत असतील तर डायरेक्ट फाशीची शिक्षा दिली पाहिजे. पण इकडे जर एका दमानं 4-4 5-5 नराधम एका अल्पवयीन मुलीवर सामूहिक बलात्कार करत असतील तर मी शासनाला आणि केंद्रीय मंत्र्यांना आणि राज्याच्या मंत्र्यांना विनंती करतो की तात्काळ अशा निर्घृण काम करणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा दिली पाहिजे. आणि लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून आदरणीय आमचे तालुका अध्यक्ष उपजिल्हा प्रमुख उमेशदादा भुजाळणे, तालुका अध्यक्ष विनोदजी तिरले, आमचे जिल्ह्याचे प्रसिद्धी प्रमुख आदरणीय संतोषभाऊ वाघमारे, तसेच आमच्या विदर्भाचे नेते आदरणीय डॉक्टर रुपेशजी कळसे आणि आमच्या राज्याचे राज्य उपाध्यक्ष सन्माननीय रणजितदादा पोटफोडे साहेब हे आम्ही या ठिकाणी सगळे आता आलेलो आहोत. आदरणीय आमचे विदर्भाचे उपाध्यक्ष गजानन भाऊ ताकतोडे साहेब देखील आहेत. आदरणीय आमचे महानगर अध्यक्ष गौरवभाऊ गवळी आहेत. आम्ही महत्त्वपूर्ण पदाधिकारी या ठिकाणी आलेलो आहोत. आल्या आल्या आम्ही या ठिकाणचे चांदूर रेल्वेचे SDPO आहेत अतिश कांबळे या साहेबांना आम्ही भेटण्याकरिता गेलो, पण ते तपासामध्ये आहेत. अर्ध्या पाऊण तासांनी ते आमच्याशी बसून सविस्तर या विषयावर चर्चा करणार आहेत. पण या प्रकरणामध्ये जर तातडीनं आरोपींवरती फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये जर त्यांना प्रकरण घेऊन त्यांच्यावरती न्याय मिळाला नाही तर मातंग समाज रस्त्यावर उतरून लहुजी शक्ती सेना या चांदूर बाजार SDPO ऑफिसमध्ये मोठं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. जय लहुजी.
AS news महाराष्ट्रकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.